सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, समाधानी, आनंदी असाल, तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आजच्या एका सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. आजचा अनुभव खरंच खूप सुंदर आहे. या ताई पंढरपूर येथील रहिवासी आहे. ताईंना स्वामींनी जी प्रचिती दिली आहे ती खरंच ऐकण्यासारखी आहे. अशी परिस्थिती खरंच कुणावरती येऊ नये. ही वेळ ऐकल्यानंतर अंगावरती शहारे आणि डोळ्यातून अश्रू नक्की येतात. त्यामुळे खूप सुंदर अनुभव आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती रोज येत असतात. आणि ज्यांना कुणाला अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. माझे आयुष्य खरंच खूप दुःखमय होते. माझा नवरा चोवीस तास दारू पित होता. माझे घरामध्ये खूप भांडणं व्हायचे, खूप म्हणजे खूप प्रचंड. मी स्वामी सेवेत येण्याचं कारण हेच होतं, घरामध्ये खूप वाद आणि नवरा खूप दारू पित होता. त्यावेळेस काय झालं ना की आमच्या ज्या शेजारच्या ताई आहे त्या मला म्हणायच्या की तू केंद्रात चल, केंद्रात चल. त्या मला बळच केंद्रात घेऊन गेला. तिथं गेल्यानंतर मी स्वामींची जी आरती आहे तिथे गेल्यानंतर माझे जी समस्या होत्या त्या कमी होण्यापेक्षा आणखीन वाढू लागल्या, खूप त्रास होऊ लागला. त्यावेळेस त्या मला विचारायच्या की काही फरक आहे का, जाणवतो का? तर त्यांना काय सांगणार, तर मी हो म्हणायचे, मला छान वाटतं असं म्हणायचे. पण माझ्या घरात आणखी वातावरण हे तंग झालेलं होतं. माझ्या घरामध्ये अक्षरशः मी ज्या भाकरी केलेल्या आहे ती खाण्याची सुद्धा मला परवानगी नव्हती. ज्या भाकरी केल्या खूप भीती वाटायची, खूप भीती. माझे मिस्टर घरी आल्यानंतर खूप म्हणजे खूप भांडणं करायचे, खूप मारहाण करायचे, भांडणं करायचे. ते येण्या अगोदरच मी शेजारच्या घरी जाऊन लपून बसायची आणि ते आल्यानंतर घरामध्ये बघायचे, स्वयंपाक झालेला असेल तर ते मला शोधायचे. मी जर कुठे दिसली नाही तर त्या भाकरी घ्यायचे आणि बाहेर कुत्र्याला टाकायचे. मला आता माज आला आहे, तुम्हाला मी एक दाणा देखील, एक भाकरसुद्धा खाऊ देणार नाही असे बोलायचे आणि सर्व भाकरी बाहेर घराबाहेर कुत्र्याला टाकून द्यायचे. खूप वाईट परिस्थिती होती. या परिस्थितीमध्ये मी स्वामींची सेवा सुरू केली. मी डगमगली नाही, तर स्वामींना मी सांगायचे, देवा आता तुम्हीच आहात, तुम्ही जे काही करणार आहात ते तुम्हीच करणार आहात. माझी जी परिस्थिती आहे, माझे ते भोग आहे ते संपण्यासाठी तुम्ही माझी मदत करा. या दरम्यान मी स्वामींचे एकशे आठ स्वामीचरित्र पारायण, कोणी जे सांगेल ते मी सेवा करू लागले. त्यांना तारक मंत्राचं तीर्थ देऊ लागले. या सेवेमध्ये त्यांना हळूहळू बदल होत गेला. मला हे करण्यासाठी खूप दिवस लागले. जवळपास एक दोन वर्ष माझे या सेवेत गेले आणि त्यांची दारू या सेवेने सुटली. हळूहळू प्रमाण हे कमी होत गेलं. खूप दिवस लागले, पण स्वामींवरचा विश्वास मी डगमगू दिला नाही. पण दुःखाचे वादळ काही केल्यास संपवायला मार्गच नव्हता. माझ्या आयुष्यात एक झालं की एक दुःख पुढे उभे राहत होते. मिस्टरांची दारू सुटली आणि ते रिक्षाही चालवतात. आमचा रिक्षेचा व्यवसाय आहे. त्यामुळे पंढरपूरला जेव्हा यात्रा असते तेव्हा धंदा हा खूप होत असतो. त्यावेळेस काय झालं ना, ह्यावेळी पंढरपूर येथे यात्रा भरली. माझे मिस्टर यात्रेसाठी गेले आणि खूप भीती वाटायची की आता हे काही करतात काय. ते जवळपास खूप दिवस झाले घरीच आले नव्हते. कुठे गेले काय गेले काही एक माहीत नव्हतं. व्यवसायासाठी तिकडे आहेत पण कुठे थांबतात काय करतात काहीच माहीत नव्हतं. त्यावेळेस खूप टेन्शन, काळजी वाटत होती. मी रात्री दोन दोन वाजता उठायची आणि महाराजांची सेवा करायची. महाराजांना विनंती करायची की स्वामी त्यांना घरी आणा, त्यांच्या काहीतरी तपास लागू द्या, काहीतरी होऊ द्या, असं मी स्वामींना बोलायची. त्या रात्री मी स्वामींची सेवा केली आणि माझे मिस्टर हे सुखरूपपणे घरी आले. ते ब त्यांना बघून खूप छान वाटलं. स्वामींनी त्यांना सुखरूपपणे घरी आणलं. आता दुसरे दुःखाचे वादळ सुरू झाले होते. माझ्या मुलाकडून हो ना हो एक मोठी चूक झाली होती. एका मुलीच्या प्रेमामध्ये त्याने एक मुलगी घरी आणली. त्यामुळे त्या तिच्या घरच्यांनी त्याला जेलमध्ये टाकलं होतं. हे खूप मोठं संकट आमच्यावरती आलं होतं. मुलाला आता बाहेर कोण काढणार, कसं काढणार, काही एक कळत नव्हतं. त्यावेळेस माझ्या पुढे फक्त आणि फक्त स्वामींशिवाय दुसरं कोणीच एक नव्हतं. मी स्वामींची खूप आराधना करायची, खूप साधना करायची. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा कंटिन्यू जप मी करत राहत होती. या वेळी झालं ना की मी रात्री उठायची, महाराजांची साधना करायची, स्वामींपुढे कंटिन्यू बसून राहायची. स्वामी आता काहीतरी करा. आम्ही वकील लावले होते आणि कशी याची जमानत होईल. सर्वजण म्हणायचे आता हा बाहेर येणारच नाही, सुटणारच नाही. पण माझा स्वामींवरती हा खूप विश्वास होता. मी स्वामींना सांगत होती की स्वामी, जे काही आता तुम्ही करणार आहात तुम्हीच आहात, त्याच्याकडनं चूक झाली ती माफ करावी, पदरात घ्यावी, लेकरू समजावं, असं मी स्वामींपुढे रडायची, म्हणायची आणि स्वामींना खूप प्रार्थना करायची. मी जवळपास खूप दिवस स्वामींचे अनुष्ठान केले. रात्री दोन तीन वाजता उठायची पहाटे आणि बसून राहायची. अक्षरशः मी तीन चार तास स्वामींपुढे बसून राहायची, मंत्र जपायची, सेवा करत राहायची, खूप रडायची. स्वामींना माझं सर्व दुःख मी सांगत होती. मुलाशिवाय कुणाचा आधार नाही, त्यामुळे स्वामी त्याला लवकर घरी घेऊन या असं मी म्हणत होती. आता झालं ते झालं, पण आता घरी त्याला घेऊन या, तुमच्याशिवाय हे काम कोणीच करू शकत नाही. त्यावेळेस असंच चालू होतं. वकिलांना मी आता एक गुरुवार होता, त्या दिवशी मी स्वामींना विनंती केली, स्वामी आज वकिलाचा फोन येऊ द्या आणि काहीतरी गोड बातमी माझ्या कानावरती येऊ द्या, त्याला माझ्या मुलाला आजच तुम्ही घरी आणा, तुम्ही जर खरंच असताल ना तर तुम्ही आज माझ्या मुलाला घरी आणताल. मी अशी स्वामींना बोलले आणि पहाटे तीन वाजता उठून सेवेला लागली होती, नम मंत्र जपत होती आणि सकाळ झाली. खरंच वकिलाचा कॉल आला. वकिलाचा कॉल आल्यानंतर ते म्हणले की ताई, तुमच्या मुलाला जमानत झाली आहे, तुमचा मुलगा सुटला आहे. त्या क्षणाचा मी इथे वर्णनसुद्धा करू शकत नाही की मला किती आनंद झाला होता. ही अशक्य गोष्ट फक्त आणि फक्त माझ्या स्वामींमुळे शक्य झाली होती. आमच्या जीवनात ज्या काही अशक्य गोष्टी होत्या सर्व शक्य स्वामींमुळे झाल्या. स्वामी परीक्षाही खूप बघतात, पण त्या परीक्षेमध्ये पासही करतात असं मला वाटतं. कारण स्वामींवरती जर विश्वास असेल ना तर स्वामी कोणतेही अशक्य गोष्ट शक्य हे नेहमी करत असतात. बघा, माझा असा छोटासा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला. खरंच स्वामींची प्रचिती ही अगाध आहे. तुम्ही सेवेत आला आणि लगेच म्हणत असाल की मला का बरं अनुभव येत नाही, माझी का बरं पूर्ण इच्छा पूर्ण होत नाही, माझ्या मिस्टरांची दारू का बरं सुटत नाही. त्याला खूप वेळ लागतो, होतं पण खूप वेळ लागतो. तुमची श्रद्धा, भाव, विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे. श्रद्धा, भाव, विश्वासाने कंटिन्यू सेवा करत राहा, त्यांना तीर्थ देत राहा. बघा, तुमच्या देखील घरामध्ये आनंदवन फुलवण्याचं काम स्वामी करणार आहे. स्वामींवरती विश्वास ठेवून सेवा करत राहा. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.